वॉटर प्युरिफायरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा इलेक्ट्रॉनिक्स पार्ट म्हणजे S M P S, switch mode power supply. दोनशे तीस वोल्ट इनपुट आणि चोवीस वोल्ट याचं आउटपुट असतं. तर बऱ्याच वेळा आमचे मेकॅनिक <clears throat> कस्टमरकडे वॉटर प्युरिफायरमध्ये कधी बिघाड झाला तर एस एम पी एस बदलतात. तर त्यावेळी कस्टमरकडून ऑनलाईनवर एस एम पी एसची किंमत तपासणी करण्यात येते. तर ग्राहकांच्या हे लक्षात यायला पाहिजे की दोन्ही एस एम पी एसची कंपनी वेगवेगळी आहे, त्याचं करंट रेटिंग वेगवेगळं भरतं आहे, त्याचं ओव्हरऑल वेट वेगवेगळं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात कॉम्पोनंट वेगवेगळे वापरलेले आहेत. आता हे सिद्ध करणं इथं भाग आहे, कारण ऑनलाईन स्वस्त मिळतं हा गैरसमज ग्राहकांचा मी इथं दूर करणार आहे. तर एक एस एम पी एस मी ऑनलाईन मागवलेला आहे आणि म्हणजे मला ग्राहकाने आणून दिलेला आहे तो त्यांनी मागवून की हा बघा मी ऑनलाईन मागवला, आणि एक आमच्याकडचा एस एम पी एस आहे. तर दोन्हीची आपण इथे पूर्ण कवर उघडून तपासणी करणार आहोत. आता बघा, दोन्ही एस एम पी एसचं बाह्यरूप अगदी सेम आहे आणि दोन्ही एकसारखेच वाटत आहेत. आता आपण एक एक ओपन करूया. करा बघू ओपन. हां, आता जरी ग्राहकांना इलेक्ट्रॉनिक्सबद्दल फार काही माहिती नसेल तरी पण एक नजर टाकली तरी पण आपल्या लक्षात येते हे दोन एस एम पी एस आहेत. बघा, कवर दोन्हीची सेम आहेत. आता इंटरनल पार्ट्स त्याचे बघा. आता हा एक जो एस एम पी एस ग्राहकांनी कुठल्या तरी ऑनलाईन मागवलेला आहे तो आपण बघूया. ह्याच्यामध्ये जर एकूण इलेक्ट्रॉनिक्स पार्टवर नजर टाकली तर फार कमी पार्ट्स आहेत. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये हिटसिंक कुठेही नाही आहे. आणि हा जर आपण आमच्याकडील एस एम पी एस बघितलात तर याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स कॉम्पोनंट जास्त आहेत. हिटसिंक दोन ठिकाणी लावलेली आहे. हिटसिंक म्हणजे ॲल्युमिनियमची एक प्लेट येते की जास्त हीट होऊ नये ओव्हरऑल. आणि एक तुम्ही नजर टाकत असाल तर पी सी बीची क्वालिटी म्हणजे खाली जो इथे तुम्हाला तळात बोर्ड दिसतोय किंवा इथे दिसतोय त्याच्यामध्ये देखील फरक आहे. आणि ह्याच्यामध्ये टोटल जर नजर टाकलात तर बघा, हिटसिंक नाही आहे, कॅपॅसिटरची संख्या कमी आहे, इनपुट थेट इथे डी टीला दिलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये कॅपॅसिटरची संख्या जास्त आहे, हिटसिंक वापरलेले आहेत आणि इनपुट जे आहे ते डी टीला देताना काहीतरी व्हाया ठराविक कॉम्पोनंट्स गेलेला आहे. तर कुठलीही गोष्ट तुम्ही खरेदी करता तेव्हा ऑनलाईन दर नक्की तपासा, पण त्याचा ऑनलाईनमधून जी वस्तू येते त्याचा दर्जा पण तुम्ही तपासा. आणि ऑनलाईनवर देखील चांगल्या दर्जाच्या वस्तू उपलब्ध आहेत. फक्त कस्टमर करतो काय, प्राईस लो टू हाय करून सर्च करतो, म्हणजे फक्त किंमत हा एकमेव निकष मानतो. असा अजिबात आमचा दावा नाही आहे की ऑनलाईनवर मिळणाऱ्या वस्तू सगळ्या खराब निघतील, पण ऑनलाईनवर ज्या दोन्ही वस्तू उपलब्ध आहेत किंवा ऑफलाईनवर दोन्ही क्वालिटीच्या वस्तू उपलब्ध आहेत तर त्याचा दर का वेगळा आहे हे तुम्ही इथं लक्षात घ्या. पुन्हा एकदा नजर टाका, मी फक्त जो कमी दरात उपलब्ध असणारा एस एम पी एस आहे त्याच्यावर फोकस इथं केलेला आहे. आणि आता बघा शेजारच्या एस एम पी एसवर मी फोकस करतोय. एक नजर टाकली तरी पण तुम्हाला लक्षात येईल. आणि आता तुम्हाला मी मार्किंग करून दाखवतो. इनपुटला डी टी आहे हा, हा इकडचा, हा हा या साईडला इकडचा, हा येस. बघा हा कॉम्पोनंट जो आहे तो ह्याच्यात ॲबसेंटच आहे. हे इकडचे जे येलो कॉम्पोनंट दिसत आहेत ते दोन्हीमध्ये प्रेझेंट आहेत, पण त्याच्या साईजमध्ये फरक आहे. आणि तुम्ही जर बघितलात तर कॅपॅसिटरचा जो साईज आहे हा इकडे फ्रंटचा, हा सुद्धा ह्याच्यामध्ये ॲबसेंट आहे. तर एकंदरीत तुम्ही जर बघितलात, आणखी एक इथे डिव्हाइस आहे आडवा, हा बघा खालचा, हा येस, हा देखील इथे तुम्हाला या साईडला दिसत नाहीये, इथे दिसतोय. तर सांगायचा उद्देश लक्षात घ्या, ऑनलाईनला सर्च करता तेव्हा प्राइस लो टू हाय ठेवून सर्च करता तेव्हा प्राइस लो जेव्हा तुम्ही सर्चिंग करता ठेवून तेव्हा हे अशीच क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्ही कम्पेअर जर करणार असाल चांगली क्वालिटी तर त्याचा रेट आणि ऑफलाईनचा रेट तुम्ही कम्पेअर करा. आणि दुसरी गोष्ट, हा S M P S fitting करून दिला जातो इथे जागेवर, ऑफलाईन तुम्ही घेता तेव्हा, किंवा साईटवर येऊन के करून दिला जातो आणि त्याची माहिती तुम्हाला दिली जाते. तो पार्ट गेला हे ओळखलं जातं इथल्या लोकल माणसाकडून. आणि ऑनलाईनला अशी कुठलीही सुविधा तुम्हाला मिळत नाही आहे की तपासणी करून दिली जात नाही आहे तुमच्या ओव्हरऑल वॉटर प्युरिफायरची. आता मी परत कवर एकदा लावतो, बघा सेम दिसतात की नाही दोन्ही. हे बघा, हे कवर लावलेले दोन्ही सेम दिसत आहेत, त्यामुळे अजिबात अशी तुलना करू नका की ऑनलाईनला प्राईस लो टू हाय ठेवून सगळ्यात लोएस्ट प्राईजला डिव्हाइस उपलब्ध आहे हे दाखवायचं इथे लोकल माणसांना आपल्या. आणि तुम्ही मागवून बघा, दोन्ही लोकल लेवलला खरेदी करून बघा खात्रीशीर व्यक्तीकडून, त्याच्याकडे मिळणारी क्वालिटी आणि तुम्ही बाहेरून थर्ड पार्टीकडून मागवण्यात येणारी क्वालिटी ह्याची तुम्ही स्वतः तुलना करा.
आणखी एक गोष्ट नक्की आहे की जसा दर्जा आहे त्यानुसार त्याची किंमत असणार आहे, ऑनलाईन असू दे किंवा ऑफलाईन. त्यामुळे तुम्हाला कमी किमतीत कोण फार काही चांगलं देतं या गैरसमजात अजिबात राहू नका. आणि हीच गोष्ट तुम्हाला घरघंटीच्या कंट्रोलरच्या बाबतीत आणि गॅस गिझरच्या इग्निशन बॉक्सच्या बाबतीतही लागू पडते. त्याच्यावर आपण डिटेलमध्ये पुन्हा व्हिडिओ करूया. धन्यवाद. हे आमची टीम ॲक्युमन आहे, लांजा, रत्नागिरी, राजापूर आणि संगमेश्वर तालुक्याचा काही भाग इथे गिझर, प्युरिफायर, घरघंटी आम्ही विक्री व सेवा पुरवतो. तेव्हा काही ग्राहकांकडून अशी विचारणा आमच्या टेक्निशियनकडे आली की इथे एवढ्या किमतीला मिळतोय, तिथे एवढ्या किमतीला मिळतोय. तर नक्कीच किंमत बघताना इंटरनल दर्जा पण तपासा, हवं तर उघडून दाखवायला सांगा टेक्निशियनला. तुम्ही एखादी गोष्ट मागवली असेल बाहेरून तर ती पण तो उघडून दाखवेल आणि त्याच्याकडील वस्तू पण उघडून दाखवेल. कारण हे अक्षरशः हैराण करणारी गोष्ट आहे की प्रत्येक वेळी टेक्निशियनला घरी बोलवायचं आणि इथे एवढ्याला मिळते आणि तिथे तेवढ्याला मिळते अशी तुलना करायची. तर नक्कीच तुम्हाला स्वस्त मिळत असेल तर बाहेरून तुम्ही मागवा, फक्त सर्व्हिस चार्ज देऊन तुम्ही टेक्निशियनला सांगा आम्ही आणलेली वस्तू बसवा, मग तुम्हाला त्याचा रिझल्ट कळेल काही महिन्यातच. आणि तुम्ही इथं जेव्हा वस्तू खरेदी करता तेव्हा टेक्निशियन आम्हाला सांगत असतो की मला चांगल्यात चांगली क्वालिटी द्या. एकही टेक्निशियन मला आजवर असा भेटलेला नाही आहे की मला स्वस्तातला कॉम्पोनंट द्या, मला चांगलाच कॉम्पोनंट द्या. माझे नेहमीचे कस्टमर आहेत, मला भविष्यातही त्यांच्याकडून काम मिळायला पाहिजे, अशा पद्धतीने टेक्निशियनकडून विचारणा होत असते आमच्याकडे. त्याच्यामुळे चांगल्यात चांगलीच क्वालिटी आम्ही आणत असतो. तर ग्राहकांमध्ये जागृती निर्माण करणे आणि किमतीमध्ये फरक का आहे हाच या व्हिडिओचा उद्देश आहे. आणि हा व्हिडिओ आमच्या टीम ॲक्युमनकडून जनहितार्थच जारी असं म्हणायला लागेल, कारण गैरसमजात राहून कुठलाही व्यवहार करू नका. कोणतीही कंपनी, कोणताही विक्रेता ऑनलाईन असू दे किंवा ऑफलाईन, तुम्हाला स्वस्त दरात चांगली क्वालिटी देऊ शकत नाही. त्याच्या खरेदीवर तो ठराविक मार्जिन ठेवतो आणि तुम्हाला ती वस्तू पुढे फॉरवर्ड करतो. हार्डली पाच दहा पंधरा टक्क्याच्यावर फरक पडत नाही ऑनलाईन आणि ऑफलाईन. जर मोठा फरक पडत असेल तर नक्कीच तो दर्जामुळे पडत असतो, हे गोष्ट तुम्ही ध्यानात घ्यावी. धन्यवाद.